हॅलो, नमस्कार. मी धनश्री, House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आता वाजलेले आहेत 5. आज मी खूप लेटनं ब्लॉग सुरू केलेला आहे, कारण आज आरवचा ओपन डे होता आणि सकाळपासून पण बाकीची सगळी कामं होती आणि रात्री एक असं थोडंसं असं काहीतरी गोष्टी जाणवलं, त्याच्यामुळे दिवसभर नुसतं त्याच मी टेन्शनमध्ये होते आणि थोडंसं असं टेन्शनदायकच पूर्ण सकाळपासून गेली होती. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. जसं मी म्हटलं की मी स्वतःला किंवा फॅमिलीला ह्या गोष्टीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते की पप्पा गेलेत आणि काय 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 होतं की कधी कधी अचानक काही गोष्टी आठवू लागतात. मी स्वतःला लवकर गुंतवण्याचं कारण हेच आहे की मी जसं ज्या गोष्टी रिकामी राहिल्यानंतर किंवा आपण निवांत जेव्हा राहतो तेव्हा आपल्याला काही ना काहीतरी गोष्टी अशा सतवत राहतात, म्हणजे आपल्या माणसाच्या की कुठल्या कुठल्या आठवणीने आपण स्वतः त्या गोष्टी ओव्हरकम होऊ शकत नाही. तर मी काय करते, मी जेवढं होईल तेवढं स्वतःला सगळ्या कामामध्ये किंवा काही ना काहीतरी काम जरी नसेल तरी काहीतरी वाचत बसायचं किंवा ह्या गोष्टीमध्ये गुंतवून घेतलं. पण रात्री असं झालं की कालच सकाळी मी आले आणि पूर्ण सगळी कामं आवरली. रात्री अचानक झोपताना असं पप्पा जेव्हा झोपले होते, म्हणजे झोपले होते म्हणजे त्यांना बेड रिडन जेव्हा झाले, एकदमच बेड रिडन जेव्हा झाले, तेव्हा त्यांची ते हालचाल, ते बोट दाखवणं असं आकाशाकडे किंवा हात दिला की ते असं घट्ट पकडायचे हात, फक्त बघायचे, तर ते असं ना इथून असं काहीतरी असं विचित्र व्हायला लागलं आणि खूप भीतीदायक असं, म्हणजे काय माहिती रडू की काय करू की काय हेच समजत नव्हतं रात्री आणि ते खूप विचित्र वाटलेलं. त्याच्यानंतर मग मी स्वामींचं नाव घेत झोपले, झोप लागली. सकाळी पण मी 6:30च्या दरम्यान काहीतरी उठले असेल, पण उठल्यानंतर पण तेच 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 डोक्यात येत होते की पप्पा म्हणजे एवढ्या लवकर जायला नको होते, विनूचं वगैरे लग्न वगैरे बघायला पाहिजे होतं. पण ते काही काही गोष्टी असं आठवत राहतात ना, तर खूप टेन्शनदायक होतात त्या गोष्टी. बाहेर पडण्याचा अजूनही प्रयत्न करते, स्वतःला कामात गुंतवण्याचं हे मेन कारण आहे. कामं तर आहेतच जी मला वेळेत पूर्ण करून द्यायची आहेत. प्रत्येक महिन्याचं स्केड्यूल ठरलेलं असतं. यूट्यूबमध्ये आल्यानंतर जेव्हा तुम्ही कामाला लागता, यूट्यूब चॅनल स्टार्ट करता, प्रमोशन्स करता, तेव्हा प्रत्येक महिन्याचे स्केड्यूल तुमचे ठरलेले असतात. मग ते तर मी करतेच आहे, म्हणजे थोडं गुंतून पण राहील, प्लस माझं काम पण चालू राहील आणि मला डोक्यात असं विचार येणार नाहीत. कारण मी ते विचार बघितले त्यावेळेला, जेव्हा बाळाच्या वेळेला जे होतं ना विचार, ते बघितले त्यावेळी. आणि ते जोपर्यंत आपण त्या जागी जात नाही किंवा जोपर्यंत आपण ती गोष्ट स्वतः अनुभवत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टीची डेप्थ किंवा काय त्रास असतो ते आपल्याला समजत नाही. सो मी तर जेवढं होईल तेवढं प्रयत्न करते की माइंड डायव्हर्ट ठेवायचं, कारण हा खूप मोठा लॉस आहे आमच्यासाठी. ते जसं बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये की चाळ पूर्ण आमची छान सजलेली आहे. आज एंडिंग डेकोरेशन जे आहे ते चालू आहे, ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. स्विगी इन्स्टामार्टवरून आता थोडंसं सामान मागवलं आहे. डीमार्टला पण जायचंच आहे, पण आता मला दूध पाहिजे होतं, कारण मी आज करते आहे तांदळाची खीर.
आता हे जे तांदूळ आहेत ना, हे थोडेसेच मी चांगले धुवून भाजलेत, अगदी म्हणजे खरपूस भाजलेत. हे बघा. आणि हा जो तांदूळ आहे हा मामाच्या शेतातला, म्हणजे येताना आईने मला तांदूळ दिला, आजीने. मामाचं म्हणजे मामा त्यांनी ह्या वर्षी इंद्रायणी घेतला तांदूळ आणि तो मग त्यातलं मी म्हटलं की एक थोडेसे दे बघू, चांगलं वाटलंच तर मग मामाकडून म्हटलं नंतर घेते परत. मग आता येताना एक 3-4 किलो मी घेऊन आले, 5 किलोचं गटलं एक घेऊन आले. <clears throat> भात तरी चांगला होतोच, कारण आम्ही इथं पण विकतचेच आणायचो तांदूळ. गावाकडचे आमचे जे आहे ते कधी कधी घालतात, कधी कधी घालत नाहीत, म्हणजे खंड्यानं वगैरे आपण जे बोलतो त्या गोष्टी वेगळ्या. सो आता ती खीर करणार आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते, तांदळाची खीर. आता काय केलं आहे, तांदूळ मी चांगला धुवून घेतला आहे तो आणि धुतल्या धुतल्याच मी तो तव्यामध्ये परतवला, कारण सुकत घालायला वेळ नव्हता, कारण आता वाजलेलेच 5ला 10 मिनिट, 5 वाजून 10 मिनटं झालेत. सचिन आल्यानंतर लगेच डीमार्टला जाऊन, दरवर्षी कसं असतं की पूजेसाठी म्हणजे प्रसादाचा शिरा आपण जे करतो तर त्याच्यासाठी स्पॉन्सर्स करतात, म्हणजे कोणीतरी साखर देणं, कोणीतरी तूप देणं, कोणीतरी रवा आणणं, असं वेगवेगळं. मग आम्हाला कसं साखर द्या म्हटलेले, मग अजून थोडं म्हटलं की तूप पण देऊ म्हटले ह्यांना मी. आणि तुपातलंच तूप जसं की 5 किलोचा रवा आहे तर मग तशा पद्धतीने आणायचं म्हटलं तर डीमार्टमधूनच घेऊन या म्हटलं मी सरळ जाऊन. मग आणि बाकीचं डीमार्टचं सामान पण आहे, जसं मी काल म्हटलेलं की मला डीमार्टचं सामान पण भरायचं आहे आणि मी ते केलं नव्हतं, कारण हेच असंच काय ना काहीतरी काय ना काहीतरी. तर मग आता ते हे आल्यानंतर मला फोन केला तर मी निघणार इथून. आरव आणि बाबा गेला. आरवचा जो ओपन डे होता, चांगले मार्क्स वगैरे आहेत, सगळं व्यवस्थित आहे त्याचं. मग बाबाने आरव आता हे इथे गेलेत, परिवारमध्ये गेलेत आणि मी आता ही खीर करून ठेवते. आता इथं काय केलंय, मी दूध तापत ठेवले, कारण दूध संपलेलं आणि मी इन्स्टामार्टवरून मागवलं, ते आता तापत ठेवले, पूर्ण तापलं पाहिजे, त्यातलंच थोडंसं दूध आपण खिरीसाठी यूज करणार आहे. आणि हे तांदूळ पण थोडेसे अजून गरम आहेत, तर पूर्णच थंड होऊ दे, त्याच्यानंतर मग पुढची रेसिपी शेअर करते. तापलेले तरी आहेच, बऱ्यापैकी तापत आले. आणि आता काय करते, हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आणि माझ्याकडे आता बदाम आहेत की नाही बघायला पाहिजेत, काजू बदाम, बदाम असतील तर, आणि अक्रोड जे आहे ठेवलेले तर ते सगळे यामध्येच थोडंसं गरम करते आणि तेही मिक्सरला वाटून घेते. नंतर टाकण्यापेक्षा तांदळासोबतच जेव्हा आपण खीर करणार तेव्हा टाकते. दर शुक्रवारी ही खीर करायची आणि काल अचानक आरव बोलला, मम्मी तू तांदळाची खीर केली नाही आहेस, आणि त्याला इथे खूप आवडते, रव्याच्या खिरीपेक्षा तांदळाची खीर फार आवडते त्याला. म्हटलं आज शुक्रवार पण आहे आणि करूयात आपण. आणि आता सचिनचा फोन येऊन गेला की ते निघाले आहेत म्हणून, तर मग अर्ध्या तासामध्ये मी हे काम आवरते, त्याच्यानंतर मग ते आले की मग आम्हाला जाता येईल डीमार्टला. सो चला शेअर करते तुमच्याशी रेसिपी. इथे हे जे तांदूळ आहेत तर बघतोय हे तांदूळ आणि याच्यामध्ये हे जे अक्रोड होते तर मला वाटतं हे दिवाळीमध्ये ह्यांना दिले होते, खाल्लेलेच नाही आहेत, चांगले आहेत. तर हे गरम करून घेते थोडेसे, म्हणजे 4 घेतले आहेत, बदाम पण आहेत लक्षातच नाही. त्यानंतर हे 7-8 काजू घेतले.
आणि हे बदाम घेतले. तर हे अशा पद्धतीने बारीक झाले आणि दूध ऑलरेडी तापलेलं आहे, तर मग मी थोडंसं ते अजून गॅस पेटवते आणि गरम दुधामध्येच हे ओतायचं आहे आपल्याला. मी काय केलं, हे 1 लिटर दूध होतं तर त्यातलं जवळजवळ पाव लिटर दूध मी बाजूला काढून घेतले. आता हे गरम करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये टाकते साखर अगोदर, कारण साखर अगोदर वितळू देत. विचार केला होता की जेव्हा मी ही जी पावडर तयार केली त्यामध्येच टाकावी साखर, पण नंतर म्हटलं की नको, अगोदर उकळून घेऊ, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. तर मग एवढीच साखर मी टाकते. त्याच्यानंतर याच्यामध्ये केसरच्या काड्या एक 7-8, एक 2 मिनिटानंतर ही जी पावडर मी केलेली आहे किंवा हे तांदूळ जे आहे, तांदळाची जी बारीक पावडर केली ड्रायफ्रूट टाकून, तर ती मिक्स करणार आहोत. आणि सगळ्यात सोपं आहे. आणि एंडिंगला आपण वेलची पावडर टाकणार आहोत. आणि पावडर मिक्स केल्यानंतर हे एक 2 ते 3 मिनटं मी फक्त हे हलवत राहणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपली खीर जी असेल ती तयार होईल. जसं जसं थंड होईल तशी थोडीशी ती घट्ट होईल. सो आता हे थोडंसं तापू देत 1-2 मिनटासाठी आणि त्याच्यानंतर आपण ती पावडर टाकू. आता हे जे आहे साखर विरघळ याच्यामध्ये. आता मी काय करते, हळूहळू ही जी ड्राय पावडर केली, ड्रायफ्रूट पावडर म्हणणार होते मी, तांदूळ आणि हे मिक्स, तर ते टाकते. आणि गुठळ्या धरू नये त्याच्यासाठी हातातूनच अशी सोडते, म्हणजे प्रॉपर होईल ते. आणि मला एक डोक्यात विचार आला की काल मी तुमच्याशी एडिटिंग कसं करायचं ते त्यातल्या काही गोष्टी मी शेअर केल्या. त्याच्यानंतर ही खूप सारे प्रश्न जे आहेत ते आले कमेंट सेक्शनमध्ये की अपलोड कसं करतेस. बेसिक गोष्टी होत्या, पण काही जणींना थोडंसं कसं होतं की नवीन असतील तर मग ह्या गोष्टी चांगला एक्सप्लेन केलं तर त्यांनाही जमू शकतं. तर मग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एंडिंगला काही काही गोष्टी अशा शेअर करत जाते की व्हिडिओ जे नवीन कोणी यूट्यूबर असेल त्यांच्यासाठी, तर आठवणीत राहायला पाहिजे माझ्या मात्र ते. तर ते हळूहळू करून मी पूर्ण हे सोडलेलं आहे यामध्ये.
दरवेळेला मी फक्त साखर, तांदूळ बारीक करून आणि हे वेलची पावडर तेवढी मिक्स करायची आणि नंतर वाटलंच तर ड्रायफ्रूट टाकायची. पण आता काय होतं की आरव तसं ड्रायफ्रूट खायला मागत नाही, मग त्याच्यासाठी कधी कधी ड्रायफ्रूट पावडर किंवा मग लाडू तरी नाहीच खायला बघत तो ड्रायफ्रूटचे वगैरे, शक्यतो खजूर वगैरे घालून आपण केलेले असतात ते. तर मग खीर ती त्याला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीतून मग त्याला मी असं काहीतरी देते, म्हणजे मग त्याच्या पोटात जाईल. आणि आपण शक्य तेवढं आपल्या मुलांसाठी चांगलं देण्याचा प्रयत्न करतो, मग ते चपातीतून असू देत, दुधातून असू देत किंवा मग अजून कसं तरी. आता एंडिंग पूर्ण सगळीच पावडर मी ॲड केली, जेवढं मी तुम्हाला दाखवली तांदळाची, जेवढं मी बारीक पूड केली होती तेवढी सगळी. आता ही 2 ते 3 मिनटं अशी हलवत राहते मी. आणि तुम्हाला एक माहीत असेल, आपण पिठ्ठी म्हणून सुद्धा करतो. जेव्हा ताजं दूध असतं, म्हणजे म्हैस किंवा गाय जेव्हा आमच्याकडे विणं म्हणतात इथे, किंवा मग तिची डिलिव्हरी होते सोप्या भाषेत, तर मग तेव्हा जे कच्चं दूध असतं तर ते कच्चं दूध तापून त्याच्यामध्ये तांदळाची बारीक पूड करतात आणि ती टाकतात आणि ती पिठ्ठी म्हणून आम्ही खातो गावाकडे. तिची चव वेगळी असते. तुम्ही जर अशा दुधामध्ये टाकला तर ती अशी होणार नाही, इतकी चांगली होणार नाही. पण जेव्हा कच्चं दूध असतं त्यामध्ये टाकून करून पिली ना तर ते खूप छान होतं आणि टेस्टी लागते ती. गावाकडे तर ते फेवरेट आहे. कुणाकुणाला पिठी माहिती आहे तेवढं नक्की सांगा. सो एक 2 ते 3 मिनटं मी असं हे मिक्स करते, त्याच्यानंतर मग वेलची पावडर आपण टाकूयात. आता इथे छान दाट अशी खीर झाले. थोडे एक दोन मला वाटते थोडे थोडेसे गुठळ्या ह्या आहेत, पण इतक्या नाही आहेत. तर मग यामध्ये आता वेलची पावडर टाकायची.
तुझा तुला दात लागला, तुझ्या लक्षात नाही व्हय?
म्हणून तुला सांगतोय, दात लय घासू नको, दाताला धार आली. तू कोलगेट असं असं हे करतो ना, मग आता काय सांगू तर ये.
दाताला काय नाही झालंय?
दाताला?
दाताला काय नाही झालंय?
दाताला नाही रे, ओठाला म्हटलं, ओठाला. ओठ कुठे असतात, दात कुठे असतोय?
आता बघा, आता नाही आहे काय?
नाही नाही, ते लिबाम लावून घे.
लिबाम?
काय काय आहे ते बटाटा लावून घे.
लिप बाम. किती मेहनत केली एका बँड एका.
आणि पोराने दम दिला आहे, ठेव तिकडे, मी जरा सुरू करतो.
कुठल्या पोराने दम दिला रे?
पप्पा आलाय, बनवू काय असं म्हणायचं.
आणि ते दिसायला पण छपरी होती.
छपरी तसलीच नडती असती, म्हणून त्याच्यापेक्षा आपण जैसा तैसा.
मेरा बाप को बुलाओ क्या?
एकदम 7 वाजताच आलं.
त्यांना काय वाटतंय, तुम्ही पोरं पोरं आले असाल तर सगळंच काढून घ्यायचं आणि मारून लावून द्यायचं. तसं नाही, रोख म्हणायचं.
चल, आरवलाच दिया एक टेस्ट करून सांगेल.
काय 7 वाजता?
7 वाजता आलं म्हटलं बरोबर.
आणि त्यांच्याशी कशाला भांडण करवतस?
अरे त्यांनी ते खेळू देणार त्यांना, इथलं घ्यावा आणि जावा म्हणून
नाही, असल्या पोरांना नादाला लागायचं नाही.
बाबा, अहो अर्धा मैदान त्यांच्यासाठी होता.
सगळं काढून घ्यायचं
अहो मग टेस्ट करून सांगेल.
आणि आम्ही फेऱ्या मारायला जावा मधारी.
चांगली झाली आहे.
आता आरव आणि बाबा आलेत, आरवला खायला दिलं आता आणि वेळ पण झाला, मला वाटलं 7 वाजलेत बरोबर.
कोणी सांग?
तर आता काय एकच घ्या, एकच घ्या. तर मग आता जाऊन डीमार्टमधून जे काही साहित्य आहे घरचं पण घ्यायचं आहे आणि उद्या पूजेसाठी लागणारं पण आहे, जे प्रसादाच्या शिरासाठी द्यायचं आहे, तर ते जाऊन घेऊन येतो आम्ही. हा गेट लागलेला आहे आणि
आलोय, दारात आहे मी, दारात आहे.
इथून पताका. आम्ही आता जस्ट डीमार्टवरून जाऊन आलो. इथे यायला लागलेत, इथे स्टेज उभं राहिलं आहे, इथे स्टेज, इथे घरी आम्ही घेतो ना.
ह्यांना दाबायला पाहिजे होता.
द्या इकडे.
कुछ भी.
एवढ्या लवकर म्हणजे.
म्हणजे.
चला आता ब्लॉग आपला एंड करूया. सामान तरी आणलं आहे, अजून ते द्यायचं आहे तिथे एका खोलीमध्ये जमा केलं. उद्या म्हणजे पूजेसाठी जेवण वगैरे जेव्हा आपण बनवतो तेव्हा एका जे सगळं सामान आहे ते दुसऱ्या एका खोलीमध्ये ठेवलं आहे. तर थोड्या वेळानं ते देऊन येतो किंवा मग उद्या सकाळीच देते, विचार करते. आता पूर्ण तयार झालं सगळं डेकोरेशन, एंडिंगला मी दाखवते. त्याच्या अगोदर रिक्वेस्ट अशी होती की जसं मी म्हटलं की एंडिंगला छोटे छोटे असे क्लिप्स मी शेअर करेन की व्हिडिओ एडिट कसं करतात. तर एक होता प्रश्न की व्हॉइस ओव्हर कसा करतेस, तर त्याचं सांगते. पकडता जरा असं असंच. आता हा कालचाच व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर हा मी शूट करत होते, म्हणजे हा व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये होता तर शूट करत होते काय. मग आता हा जर व्हिडिओ आहे तर याचा एक मिनिट मी आवाज बंद करते अगोदर.
तर मग हा जो व्हिडिओ आहे शॉर्ट व्हिडिओ, तर हा व्हिडिओ 3 मिनिटं 34 सेकंडचा झाला आहे आणि.
आता जर असा कोणता तुम्ही व्हिडिओ घेतला आहे, शॉर्ट असू देत किंवा मग लाँग फॉर्मॅटमध्ये असू देत, आणि हा तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचा तर ह्याचा जो अगोदर आवाज असेल तर तो आपल्याला काढावा लागणार. त्यामुळे याच्यावरती क्लिक करायचं, त्यानंतर इथं व्हॉल्यूमचं बटन आहे किंवा हे टॅप आहे तर याच्यावरती क्लिक करायचं आणि त्यानंतर ही जी व्हॉल्यूमची पूर्ण लाईन आहे तर ही पूर्ण झिरोवरती करायची, ओके करायचं. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा सुरू करेन आपण तेव्हा काहीच व्हॉल्यूम नाही आहे इथं. मग त्याच्यानंतर आपल्याला व्हॉइस ओव्हर करताना इथे म्युझिकवरती टॅप करायचं. आता परत बॅकला घेऊन सांगते. इथं जे म्युझिक आहे इथं म्युझिकमध्ये गेलात की खूप सारे इनशॉटमध्ये इनबिल्ट असे ऑप्शन आहेत, त्याच्यामध्ये कोणतेही सिलेक्ट करू शकता. पण काय होतं आहे सध्या इनशॉटवरती पण कॉपीराईट क्लेम लागतो. 2-3च असे हे आहेत, म्हणजे जसं इनशॉट क्लासिक आणि ज्याच्यानंतर इकडे एक आहे made in India,
काय बाहेर चालू आहे बघा.
made in India म्हणून जे आहे हे मला दोनच कॉपीराईट फ्री दिसतात, त्यामुळे मी यातलेच शक्यतो वापरते. आता आपल्याला व्हॉइस ओव्हरचं बघूया आपण. हे फीचर्ड आणि माय म्युझिकमधले पण तुमचे जर काही म्युझिक असतील जे तुम्हाला लावायचे असतील तर तेही लावू शकता. आणि ते इफेक्ट्स आहेत खूप सारे, म्हणजे पॉप्युलर हे बेलवालं म्हणजे डिंग डॉंग वगैरे वाजतं अशा पद्धतीने, आणि लाफ्टरचं पण आहे हे, जसं टिंग, हे असे इफेक्ट आहे त्याच्यामध्ये.
डिंग डॉंग नाही का, टिंग टॉंग.
तर आता आपल्याला रेकॉर्डचं बघायचं व्हॉइस ओव्हर. तर इथे मी म्युझिकचं दाखवलं, इफेक्ट्स पण दाखवलं आणि इथे रेकॉर्ड आहे, तर रेकॉर्डवरती क्लिक केल्यानंतर असं हे करून पुढे घ्या. इकडे असं रेकॉर्डचं बटन स्टार्ट केलं आहे आणि मी रेकॉर्ड करायला जाते आता. तर आपण अशा पद्धतीने फोन जवळ घ्यायचा, जास्त स्पीकरच्या जवळ घेतला तर आवाज फुटतो किंवा मग थोडासा ब्लर जाणवतो. जर तुम्ही माईक वापरत असाल तर ते काय ओकेच आहे, पण मी तर डिरेक्टली काय करते, फोन असा समोर घेते आणि अशा पद्धतीने बोलते. आता हे सगळं रेकॉर्ड झालंय तर तुम्हाला मी दाखवते इथे बघा. तर आपण अशा पद्धतीने फोन जवळ घ्यायचा, जास्त स्पीकरच्या जवळ घेतला तर आवाज फुटतो किंवा मग थोडासा ब्लर जाणवतो. जर तुम्ही माईक वापरत असाल तर ते काय ओकेच आहे, पण मी तर डिरेक्टली काय करते, फोन असा समोर घेते आणि अशा पद्धतीने बोलते. आता हे सगळं रेकॉर्ड झालंय तर तुम्हाला मी दाखवते ते करून. कट करा. आणि आता हे रेकॉर्डिंग जर समजा तुम्हाला हे नको आहे आणि तुम्हाला हे डिलीट करायचं आहे तर तुम्ही याच्यावरती क्लिक करायचं, इथे डिलीट ऑप्शन येतं, डिलीट करायचं. आणि परत जर तुम्हाला तुमचा मेन व्हॉइस जो आहे म्हणजे व्हिडिओचाच हवा आहे तर तो हवा असेल तर यावरती क्लिक करून व्हॉल्यूमवरती जाऊन परत हे वाढवायचं, म्हणजे कमी जास्त करता येतं. नॉर्मली जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो आणि जेव्हा इनशॉटमध्ये घेतो तेव्हा व्हॉल्यूम हा इथपर्यंतच असतो 100%, याच्यामध्ये जाऊन आपण वाढवू शकतो. हे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. होप सो की तुम्हाला व्हॉइस ओव्हर कसं करतात हे कळालं असेल. आणि असे काही प्रश्न असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, मग प्रत्येक ब्लॉगच्या एंडिंगला मला जसं जमतंय तसं मी एक्सप्लेन करेन. तर मग आजचा व्हिडिओ संपतो आणि एंडिंगला मी दाखवते आता चाळीमध्ये काय काय झालेलं आहे प्रिपरेशन. चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. परत एक छानसा व्हिडिओ घेऊन आम्ही उद्या हजर राहू. उद्या मे बी तुम्हाला चाळीचा पूजेचा व्हिडिओ पाहायला मिळेल. ताईंना फोन केलेला आहे ना, तर ताईंना पण आता एकदा परत एकदा रिमाइंडर देते, त्या पण येतील आणि भेटू उद्या. Bye bye.
Bye bye.